नमस्कार मित्रांनो, मराठ्यांची 96 कुळं ह्या शृंखलेतलं निकमांचं कुळ ह्याविषयी आपण गेल्या काही व्हिडिओंच्या माध्यमातून माहिती घेत आहोत. त्या निकमांच्या कुळामध्ये बरीचशी उपकुळं अशी आहेत, बरीचशी पडनावं पडलेली कुळं अशी आहेत की त्यांची एक स्वतंत्र ओळख आहे आणि त्याची आपण माहिती घेत आहोत. निकम झाल्यानंतर बर्गे असेल, कंक असेल, खलाटे असेल, साबळे असेल, तर त्यातल्याच खलाटे घराण्याची माहिती आज आपण घेत आहोत. अगदी ऐतिहासिक काळापासून, ऐतिहासिक म्हणण्यापेक्षा अगदी प्राचीन काळापासून सातारा भागातल्या अनेक मातब्बर लढवय्या घराण्यांनी आपल्या भारतभूमीची सेवा केलेली आहे आणि ऐतिहासिक काळापासून हिंदवी स्वराज्याची सुद्धा सेवा केलेली आहे आणि खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यात निकमांचं एक मोठं कुळ आहे. तर या निकमांच्या कुळामधलीच काही आडनावं आहेत, त्यातल्याच आज खलाटे घराण्याची आपण माहिती बघणार आहोत. तर ती माहिती अशी आहे की बर्गे, साबळे, खलाटे, कंक हे मूळचे निकम आहेत. तर ऐतिहासिक काळामध्ये निकमांचं काही कारणास्तव खलाटे हे पडनाव पडलं. निकम हे मूळचे राजपुतान्यामधले, उत्तर भारतामधले. गेल्या काही व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की काबूल कंधारपासून त्यांची सत्तास्थानं होती, नंतर उत्तर भारतामध्ये होती. इसवी सनाच्या 7व्या 8व्या शतकामध्ये ते महाराष्ट्रातील खानदेशामध्ये आले. तिथं त्यांनी राज्य निर्माण केलं. काही शतकानंतर त्यांचं राज्य ते संपलं. त्यानंतर ते विजयनगरच्या राज्यामध्ये, साम्राज्यामध्ये गेले. विजयनगरच्या साम्राज्यातून त्यांनी ह्या हिंदभूमीची सेवा केली. विजयनगरचं साम्राज्य बुडल्यानंतर वेगवेगळ्या पातशाह्यांच्या अंतर्गत त्यांनी कार्य केलं, मग त्यात आदिलशाही असेल वगैरे वगैरे. त्यानंतर शहाजीराजे यांनी स्वराज्य कार्याचं खटाटोप चालू केला होता. त्यावेळेस शहाजीराजांना एक निष्ठावान पराक्रमी फौज म्हणून या निकमांनी मोलाची साथ दिली. तर त्यानंतर <clears throat> काही कारणास्तव मागे सांगितल्याप्रमाणे यांचं आडनाव खलाटे पडलं. बरीचशी निकमांच्यातून पडनाव पडून घराणी उदयाला आली. म्हणजे बर्गे, खलाटे, साबळे, अवताडे, वदक वगैरे बरीचशी असतील, मत्सागर असतील, अकोलकर असतील. तर त्यातलंच एक खलाटे घराणं होतं. आता आणि मूळ जे निकमांच्याच घराण्यातलं असल्यामुळं निकमांचं आणि ह्यांचं सगळं कुळाचार, सगळं विधी वगैरे हे सगळं एकच आहे. तर शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा ह्यांनी खूप साथ दिली. शिवाजी महाराजांच्या नंतर सातारकर छत्रपती पुण्यश्लोक शाहू महाराज ह्यांच्या काळातसुद्धा ह्यांचे भरपूर उल्लेख सापडतात. तर <clears throat> युद्धाच्या अगोदर सातारकर छत्रपती शाहू महाराज हे सातारा भागातल्या सरदारांना सगळ्या फरमानं काढत असेल, त्या फरमानामध्ये युद्धाला तयार राहण्याचा आदेश असायचं. तर ह्या फरमानांच्यामध्ये ह्या खलाटे घराण्यातल्या सरदारांचे उल्लेख आढळतात. तसं प्रमुख 10 सरदारांचा उल्लेख वेगवेगळ्या कागदपत्रामधून, शाहूंचे कागदपत्र असतील, त्यानंतर पेशवे दप्तर असेल, बऱ्याचशा ह्या खलाटे घराण्यातल्या 10 सरदारांचे उल्लेख आढळतात. पण त्यातल्या त्या सगळ्यात जास्त पराक्रमी सरदार म्हणून सरदार मानसिंगराव खलाटे ह्यांचा उल्लेख आवर्जून करावाच लागतो. आता काय होतं ह्या मानसिंगराव खलाटे सरदारांचं वजन, तर सरदार मानसिंगराव खलाटे हे सातारच्या छत्रपती शाहू महाराजांचे विश्वासू सरदार होते आणि विश्वास असल्यामुळे ते स्वतःच्या पराक्रमाच्या जोरावर सुद्धा इतका त्यांचा दबदबा होता सातारच्या दरबारामध्ये की त्यांचा शब्द म्हणजे पराकोटीचा मानला जायचा, असे हे होते. पण काही कारणास्तव काही कुरघोड्या झाल्या असतील, काय झालं असेल, ह्यांना अटक करावी लागली आणि त्यांना इसवी सन 1783 साली, चेक करून सांगतो, हा इसवी सन 1783 साली रायगडावर कैदेत राहावं लागलं. आता कैदेत राहावं लागलं तरी पण ह्या माणसाचा दबदबा आणि ही आसामीच इतकी बडी होती की सरकारातनं त्यांच्यासाठी एक त्यांच्या तैनातीसाठी खास माणूस ठेवावा लागला, अशी नोंद पेशवे दप्तरामध्ये आलेली आहे. आता त्यानंतर ही त्यांना त्यांची अटक रद्द झाली, त्यांना सोडून द्यावं लागलं होतं. पण युद्धात छत्रपती शाहू महाराजांच्यातर्फे ह्या भागातलं सैन्य भाग घ्यायचं, अशा काही लढाई प्रसिद्ध आहेत. मग पानिपतच्या लढाईमध्ये जे मराठ्यांच्यात आणि अहमदशाह अब्दालीमध्ये लढाई झाली होती त्यामध्ये सुद्धा या खलाटे सरदारांचा उल्लेख, त्यांचा पराक्रमाचा उल्लेख आपल्याला आढळतात. त्याचबरोबर हैदराबादच्या निजामाबरोबर सुद्धा मराठ्यांची लढाई झालेली होती. ते ठिकाण म्हणजे मराठवाड्यातलं खर्डा या ठिकाणची लढाई, ती खर्ड्याची लढाई म्हणून प्रसिद्ध आहे. त्यासुद्धा सातारा जिल्ह्यातल्या बऱ्याचशा सरदारांच्या बरोबरीनं ह्या मानसिंगराव खलाटे सरदारांनी सहभाग नोंदवला होता. नुसता सहभागच नोंदवला नाही तर आपल्या तलवारीनं ह्या निजामाच्या सैन्याला धूळ चारली होती, पराक्रम मोठा गाजवला होता. आणि त्यानंतर त्या लढाईचं वर्णन गाणारे, गुणगान गाणारे अनेक पोवाडे निर्माण झाले. त्या खर्ड्याच्या पोवाड्यामध्ये सुद्धा ह्या मातबर सरदाराचा उल्लेख आलेला आहे. आणि ह्या खलाटे सरदारांना छत्रपती शाहूंच्या माध्यमातून बरीचशी इनामं मिळाली होती, जमिनी मिळाल्या होत्या. त्यातले काही गावांचा उल्लेख तुम्हाला सांगतो. फलटण तालुक्यातलं कुंठे असेल, त्या गावची एक सरपाटीलकी ह्या खलाटे सरदारांना मिळालेली होती. बारामती तालुक्यातलं लाटे असेल, शिरीषणे असेल, कांबळेश्वर असेल, ह्या गावचीसुद्धा पाटीलकी सरपाटीलकी ह्या खलाटे सरदारांना मिळालेली होती. आजसुद्धा त्या गावांच्यामध्ये खलाटे आडनावाची लोकं प्रमुख पाटील वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर इतरसुद्धा अनेक जमिनी इनाम मिळालेल्या आहेत. असं हे सरदार खलाटे घराणं निकमांच्या कुळातलंच एक पडनाव पडलेलं घराणं आहे. मूळचे निकमच आहेत. असा हा त्यांचा पराक्रम आहे. आणि ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.